लोकमान्य टिळक rashtriya puraskar दोन हजार पंचवीस हा पुरस्कार केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांना जाहीर करण्यात आलेला आहे. Nitin Gadkari यांच्या राष्ट्रनिर्मितीतील योगदानाबद्दल हा पुरस्कार त्यांना जाहीर झाला आहे. हा पुरस्कार एक ऑगस्ट रोजी केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांना प्रदान करण्यात येणार आहे.
की म्हणजेच.
तर या पुरस्काराची वर्ष त्रेचाळीसवे वर्ष आहे. त्याचबरोबर या पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे त्र्याऐंशी या सालापासून झालेली आहे. त्याचबरोबर या लोकमान्य टिळक ट्रस्टचे अध्यक्ष आहेत रोहित टिळक. त्याचबरोबर लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्काराचे स्वरूप पाहता एक लाख रुपये रोख रक्कम व स्मृतिचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. त्याचबरोबर लोकमान्य टिळक rashtriya puraskar हा सर्वात प्रथम एस एम जोशी यांना प्रदान करण्यात आला. तर दोन हजार एकवीस ते आत्तापर्यंत किती जणांना हा पुरस्कार व कुणाला पुरस्कार देण्यात आला? तर पहा, दोन हजार एकवीसमध्ये हा पुरस्कार सायरस पुनावाला यांना देण्यात आला. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये हा पुरस्कार डॉक्टर टेसी थॉमस यांना देण्यात आला. दोन हजार तेवीसमध्ये लोकमान्य टिळक rashtriya puraskar हा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आला. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये हा पुरस्कार सुधा मूर्ती यांना प्रदान करण्यात आला. तर दोन हजार पंचवीसचा लोकमान्य टिळक rashtriya puraskar हा केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांना. पुढच्या वेळेमध्ये जय हिंद, जय महाराष्ट्र.